गणपती बाप्पा
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आज गणेश चतुर्थी आहे, त्याच्यामुळे मम्मी पप्पा नाही सॉरी दादा आणि पप्पा गेले गणपती आणायला आणि मम्मी वगैरे आम्ही सगळे आवरून झाले. तर आता गणपती वगैरे येईल, मग त्याच्यानंतर पूजा वगैरे सगळं सगळं होईल, मग एंट्री होईल गणपतीची, कसं काय आहे ते सगळं तुम्हाला बघायला भेटेल. तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितला, डेकोरेशनचा कसा वाटला हेही मला सांगा आणि ज्यांनी कोणी बघितलं नसेल तर त्यांनी जाऊन नक्की बघा ब्लॉग कसा आहे. डेकोरेशन पण खूप छान झालं आहे. तर आता गणपती आल्यावर वेगळी वाईब्स असणार आहे हे सगळ्यांना तर माहितीच. तर बघू आता पुढचा ब्लॉग कसा कसा होतो. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला दादा पप्पा येतील, मग तुम्हाला मी गणपतीची एंट्री पण दाखवते. चला तर आता बघूया कसं.
गणपती बाप्पा.
थांबा तसं.
गणपती बाप्पा
थांबा दादा एक मिनिट.
चाललेला आहे.
हो.
तुम्हाला येतो. या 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 या. डोक्या वाटत होतं, हाताला नाव काढतो.
तर हॅलो फ्रेंड्स, मी आता दुकानात आले झाले, आता दुकानात आले मम्मी पण. तर आता संध्याकाळी आम्ही घरी जाणार आहे, म्हणजे मम्मी जाणार आहे, मी नंतर जाणार थोड्या वेळाने. मग संध्याकाळचं तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये. आणि सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. मग अशी द्यायचं बाहेर एका गणपतीचं आगमन होतं, तुम्हाला मी ते दाखवते.
विचारलंच नाही. मी त्याला बोलली मला भाजलंय, मला तू विचारलं पण नाही माझ्या हाताला, तर तू मला बोलते सांगितलं नाही आणि आता लपून बसलाय. काय म्हणलंस? तो कुठं चढलाय? ए, काय म्हणतोस तू?
हॅलो दोस्तों, नहीं वीडियो को लाइक करो, शेयर करो. अजून खा.
खराब होईल रे.
आता नाही.
तुला नंतर हा, एकच एकच मोदक मी तुमच्या दोघांना बनवेन.
एकच ना?
ओके, साईडनं प्रेस करायचं. नाही नाही नाही, my God, oh my God. एवढे मोदक. आम्ही एकच केलंय. नीरूला. तर काल आरत्या जेवण वगैरे झाली, त्याच्यामुळे तिथून पुढे काय ब्लॉग मी केला नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही खूप दमलो होतो, त्याच्यामुळे थोड्या वेळात झोपून गेलो, थोड्या वेळेस बसलो आणि मग झोपून गेलो. तर हा ब्लॉग, कालचा ब्लॉग मी हा इथंच एंड करते. तर भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि पुढच्या ब्लॉगसाठी एक्सायटेड तर राहा.